सकाळी सकाळीच आपल्या चहा बिस्किट पत्रकारांनी पेरलेली एक बातमी वाचण्यात आली आणि असं वाटलं की आदित्य ठाकरे यांना महाप्रपंचच्या कार्यालयामध्ये बोलवावं आणि त्यांचा जाहीर सत्कार करावा, कारण गोष्टच तशी आहे. आदित्य ठाकरे यांनी विधानच तसं केलेलं आहे. बरं, यामध्ये आदित्य ठाकरे यांनी कुठलाही विचार न करता अमेरिकेच्या elon musk यांना सुद्धा घुसडून टाकलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते तुम्हाला लगेच कळणार आहे. मात्र या मजेदार प्रकरणाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर आपल्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या एपिसोडला आणि आदित्य ठाकरे यांच्या चमत्कारिक बोलण्याला. मित्रांनो, जेव्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकींचा प्रचार सुरू होता तेव्हाच आम्ही एक गोष्ट बोललेलो होतो की विरोधक evm वरून रडारड करणार आहेत की evm hack होतं, evm hack केलं गेलं आहे. मात्र evm hack होऊ शकतं की नाही यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ केला, ज्यामध्ये आम्ही अत्यंत काळजीपूर्वक सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि मग तांत्रिकदृष्ट्या देखील evm hack होऊ शकतं की नाही यावर आम्ही भाष्य केलं. आमच्या अभ्यासातून आम्हाला असं जाणवलं की आपल्याकडचे evm म्हणजे भारतामध्ये वापरले जाणारे evm machines हे BHARAT स्वतः बनवतं. BHARAT इतर देशांकडून evm machines import करत नाही. भारतामध्ये बनवल्या गेलेल्या कुठल्याही evm मशीनमध्ये वायरलेस सिस्टीम अजिबातच नाही आहे. एखादं कॅल्क्युलेटर आणि एखादं evm machine या दोघांच्याही कार्यप्रणालीमध्ये फारसा फरक नाही. वायरलेस सिस्टीम नसल्यामुळे evm machine हे कुठल्याही संगणकाशी किंवा मोबाईलशी जोडता येऊ शकत नाही. मात्र आदित्य ठाकरे यांनी आपल्या अकलेचे तारे तोडत असं विधान केलेलं आहे की मुंबईमधल्या उत्तर पश्चिम मतदारसंघामधलं evm machine हे मोबाईलने उघडण्यात आलं. आदित्य ठाकरे यांच्या या बोलण्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामधून उबाठा गटातर्फे अमोल कीर्तीकर उभे होते, ज्यांच्यावर खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये ईडीने दोनदा समन्स बजावलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये शिंदे गटाचे रवींद्र वायकर उभे होते. रवींद्र वायकर यांचा केवळ अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. यामुळे उबाठा गटाचा तिळपापड झालेला आहे. उबाठा गटाची तेव्हापासूनच रडारड सुरू झालेली आहे आणि आता आदित्य ठाकरे यांचा आरोप असा आहे की रवींद्र वायकर यांच्या माणसांनी मोबाईलद्वारे evm मध्ये गडबड केलेली आहे. मुळात मोबाईल आणि evm यांची कनेक्टिव्हिटी होऊच शकत नाही. evm मध्ये अंतर्गत तांत्रिक बिघाड असण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. मात्र मोबाईलने evm उघडलं असं चमत्कारिक विधान आदित्य ठाकरे यांनी केलं. एकीकडे सुषमा अंधारे आदित्य ठाकरे यांची स्तुती करताना थकत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे सुषमा अंधारे यांचं म्हणणं असं आहे की आदित्य ठाकरे हे उच्च शिक्षित आहेत, जर आदित्य ठाकरे खरंच उच्च शिक्षित आहेत तर आदित्य ठाकरे यांना एवढी अक्कल असणं तर अपेक्षितच आहे की तंत्रज्ञानाबद्दल त्यांना किमान माहिती तरी असेल. मात्र असं अजिबात वाटत नाही. आदित्य ठाकरे यांच्याकडे माहितीचा प्रचंड अभाव असतो. आदित्य ठाकरे इतर लोकांची विधानं उचलतात आणि त्यामध्ये स्वतःचं काहीतरी मत घुसडून बोलायला सुरुवात करतात. सर्वात अगोदर राहुल गांधी यांनी elon musk यांच्या बोलण्याचा हवाला देत evm वर खापर फोडलं. त्यानंतर राहुल गांधी यांच्या बोलण्याचा हवाला देत अखिलेश यांनी evm वर खापर फोडलं आणि आता आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधी आणि अखिलेश यांच्या बोलण्याचा संदर्भ घेऊन elon musk यांचं नाव घेत evm वर खापर फोडलेलं आहे. बरं, evm वर खापर फोडण्या अगोदर या लोकांनी या गोष्टीची शहानिशा देखील केलेली नाही की की elon musk हे भारतातल्या evm बद्दल बोललेलेच नाहीत. elon musk हे अमेरिकेतल्या evm बद्दल बोललेले आहेत. अमेरिकेच्या ई व्ही एमची कार्यप्रणाली आणि भारताच्या ई व्ही एमची कार्यप्रणाली दोन्ही वेगवेगळ्या आहेत हे आदित्य ठाकरे यांना कदाचित माहीतच नाहीये. आपल्या पिताश्रींप्रमाणेच उचलली जीभ लावली टाळूला याप्रमाणेच आदित्य ठाकरे यांनी बोलायला सुरुवात केली. आदित्य ठाकरे यांनी जाहीरपणे evm वर शंका उपस्थित केली, evm वर प्रश्न उपस्थित केले. मग आदित्य ठाकरे यांना देखील एक प्रश्न आहे की तुमचे जे काही नऊ उमेदवार जिंकून आले ते सुद्धा ई व्ही एमच्या कृपेनेच जिंकून आलेले आहेत का? आणि जर असं असेल तर मग पुनर्निवडणूक व्हायला हवी. evm मुळे जर तुमचे उमेदवार निवडून आलेले असतील तर तुमच्या उमेदवारांना राजीनामे द्यायला सांगा आणि मग परत निवडणूक घ्या. यावर आदित्य ठाकरे काय बोलतील? नाही नाही, आमचे उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे निवडून आलेले आहेत. आमचे उमेदवार जिथे उभे होते आणि जिथून निवडून आलेले आहेत तिथे evm मध्ये घोटाळा झालेला नाही. मात्र जिथे आमचे उमेदवार हरलेले आहेत, जिथे आमच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे त्या evm मध्ये नक्कीच गडबड आहे. निश्चितच तिथे मोबाईलद्वारे evm कंट्रोल करण्यात आलेले आहेत. अहो, मोबाईलचं तंत्रज्ञान वेगळं असतं, ई व्ही एमचं तंत्रज्ञान वेगळं असतं. मात्र ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करण्याचं तंत्रज्ञान आदित्य ठाकरेंकडे निश्चितच आहे. आदित्य ठाकरे यांनी आपलं हे अगाध ज्ञान आता कोचिंग क्लासेस घेऊन आपल्या वडापाव सैनिकांना द्यायला काहीच हरकत नाही. आम्ही सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत की उद्धव ठाकरे, sanjay raut आणि आदित्य ठाकरे असं काहीतरी विधान करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि लोक सुद्धा यांच्या या भ्रामक वाक्यांना, भ्रामक विधानांना बळी पडतात. पण म्हणतात ना, तुम्ही सदा सर्व काळ प्रत्येकाला मूर्ख बनवू शकत नाही. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे, sanjay raut आणि आदित्य ठाकरे सदा सर्व काळ जनतेला वेडं बनवू शकत नाही. वरळी विधानसभा मतदारसंघ हा आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसला आदित्य ठाकरे या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. मात्र याच वरळी मतदारसंघातून लोकसभेला आदित्य ठाकरे यांच्या म्हणजे उबाठा गटाच्या उमेदवाराला सहा हजार मतं पडलेली आहेत. त्यामुळे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की यंदा आदित्य ठाकरे जर वरळी मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहिले तर ते नक्कीच पडतील आणि मग पुन्हा ईव्हीएमच्या नावाने शिमगा करतील. खरं तर मराठी मतदारांनी, हिंदू मतदारांनी यांना नाकारलेलं आहे हे अजूनही यांच्या लक्षात आलेलं नाहीये किंवा लक्षात जरी आलेलं असलं तरी हे लोक ती गोष्ट मान्य करायला अजिबातच तयार नाहीत. नेहमीप्रमाणेच गिरे तो भी टांग ऊपर अशी यांची वृत्ती आणि असं यांचं वागणं आहे. बोलायला काहीही नसलं की आरोप करत सुटायचं, मग ते बिनबुडाचे असले तरीही चालतं, ही ठाकरेंची नीती आहे. आणि हाच आपल्या पिताश्रींचा खोटारडेपणाचा वारसा आदित्य ठाकरे नेटाने पुढे चालवत आहेत. सुषमा अंधारे आणि अरविंद सावंतांसारखे लोक शब्दांचे बुडबुडे सोडत या लोकांना झाडावर चढवतात आणि हे सुद्धा या फांदीवरून त्या फांदीवर टनाटन उड्या मारत बघा आम्ही कसे कार्यक्षम आहोत असं म्हणत आनंद साजरा करतात. आपल्या आजोबांच्या पुण्याईमुळे आपल्याला जो मान सन्मान मिळत आहे तो कृपया असा मातीत घालू नका असा आमचा आदित्य ठाकरे यांना सल्ला आहे. मात्र आदित्य ठाकरे असं अजिबातच करणार नाहीत याची सुद्धा आम्हाला खात्री आहे, कारण आदित्य ठाकरे हे सुद्धा आपल्या पित्याच्या पावलावर पाऊल ठेवून उरली सुरली सेना सुद्धा संपवणार आहेत. कारण आता आदित्य ठाकरे यांना सुद्धा या गोष्टीची पूर्ण जाणीव झालेली आहे की हिरव्या बेल्ट व्यतिरिक्त आपल्याला आता राजकारणामध्ये थारा नाहीये. म्हणूनच काँग्रेसची साथ सोडणं यांच्यासाठी खूप घातक ठरणार आहे आणि केवळ याच एका कारणामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देण्याची भाषा करणारे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यासोबत महाविकास आघाडीत राहूनच निवडणुका लढणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. यांना जर एकत्रच निवडणुका लढायच्या आहेत तर मग हे असं का बोलत असतात की आम्ही स्वबळावर लढू, आम्ही स्वबळावर लढू? तर याच्या मागचं कारण एवढंच आहे की काही नाही, लोकांमध्ये फक्त संभ्रम निर्माण करायचा. तेरा जूनला आदित्य ठाकरे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. आदित्य ठाकरे आता चौतीस वर्षांचे झालेले आहेत. वयोमानानुसार तरी त्यांनी कृपया वागावं. वयाच्या चौतीसाव्या वर्षी जर आदित्य ठाकरे असं बोलत असतील तर त्यांची तुलना राहुल गांधी यांच्यासोबत होणं साहजिक आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ज्याप्रमाणे एकदा टीव्ही पत्रकार अंजना ओम कश्यप बोलून गेल्या होत्या की आदित्य ठाकरे हा महाराष्ट्रातला पप्पू आहे, त्याप्रमाणे आदित्य ठाकरे यांचं वागणं आहे का? राहुल गांधी यांची पप्पू ही प्रतिमा पुसून आपलं नाव तिथे यावं यासाठी आदित्य ठाकरे यांची धडपड सुरू आहे का? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच उतावीळ झालेला असतो, तेव्हा पटापट आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मांडायला सुरुवात करा. अजून जर तुम्ही आपलं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, ज्या हिंदी यूट्यूब चॅनलचं नाव आहे BHARAT प्रपंच. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्वाचं कार्य पुढे नेण्यासाठी आम्हाला तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या सहकार्याची नितांत गरज आहे. तेव्हा BHARAT प्रपंच आणि MAHA PRAPANCH या आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.